की एकनाथ शिंदे शिवसेना त्यांना जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या जागा आम्हाला हव्या असा आग्रह राष्ट्रवादी आहे जागा आपल्याला जर नाही तर आपली आहे आमची भूमिका जी आहे सांगितली आम्ही की त्यांचे चाळीस आमदार आहेत आमचे सुद्धा चाळीस आमदार आलेले आहेत आणि आम्ही आणि आमचे जे ते जे आहेत शिंदे बरोबर आलेले जे आहेत मुख्यमंत्र्यांबरोबर आलेले खासदार असतील आमदार असतील त्यांचं बी जे पीबरोबर पॅक होतं त्यावेळेला त्यामुळे मोदी लाट मोदी वेव त्याचा सपोर्ट त्यांना होता आम्ही त्यांच्या विरुद्ध लढलेलो होतो त्यामुळे आमचं महत्व जे आहे कमी लेखचा कामा नये त्यामुळे त्यांच्या एवढ्या जागा आम्हाला द्याव्यात अशी आमची अपेक्षा आहे मी शर्वरी सबस्क्राईब करा तिचा जागा न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत